वाशी येथे आयोजित कुस्ती स्पर्धेमध्ये वाशी, कुर्डुवाडी, पुणे, सोलापूर, पाटोदा, धाराशिव, भूम येथील पैलवानांनी हजेरी लावली होती. यावेळी आपले डाव प्रतिडाव दाखवून पैलवानांनी वाशीच्या नागरिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले आहेत.
या कुस्त्यांमध्ये प्रथम लहान मुलांच्या कुस्त्या संपन्न झाल्या. यामध्ये 10 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत बक्षीस देण्यात आले. त्यानंतर मोठ्या कुस्त्या लावण्यात आल्या. त्यात 2000 रुपयांपासून 5000, 7000, 9000, तसेच भांडवले यांच्यातर्फे 11,000 रुपये, माजी आमदार राहुल मोटे यांच्यातर्फे 11,000 रुपये आणि गणपतराव पाटील यांच्या नावाने 11,000 रुपये, तर शेवटची कुस्ती पंडितराव चेडे यांची 15,000 रुपयांची कुस्ती लावण्यात आली. ही शेवटची कुस्ती निलेश या पैलवानाने जिंकली. यावेळी धाराशिव येथील मल्ल राहुल मुळे, रवींद्र खैरे, धीरज बारसकर, पहिलवान निलेश यांनी मैदान गाजविले. दुपारी 2 ते रात्री 7 वाजेपर्यंत कुस्त्याचे मैदान सुरू होते. यावेळी लाखो रुपयांच्या बक्षिसांचे वाटप करण्यात आले. कुस्त्यांचा प्रारंभ उपनगराध्यक्ष सुरेश बप्पा कवडे यांच्या हस्ते श्रीफळ वाहून करण्यात आला. कुस्त्या यशस्वी करण्यासाठी जय हनुमान तालीम संघाचे अध्यक्ष भारत बाप्पा मोळवणे, सदाशिवराव जगताप, बळीराम जगताप, बळीराम कवडे, छगन मोळवणे, सदाशिव पवार, सतीश कवडे, शिवाजी भोसले, पोलीस हवालदार लोंढे, शिवाजी सांडशे आदींनी मेहनत घेतली होती. यावेळी मोठे बक्षीस देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच बाहेरून आलेल्या वस्ताद यांना देखील फेटा बांधून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. शहाजी चेडे, MCN news, Vashi, Dharashiv.